ZAM ZAM NEWS INDIA चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यात एका काळात 11 तालुक्यात 11 काँग्रेस पक्षाचे आमदार आणि 2 खासदार, सोलापूर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची सत्ता, याचबरोबर केंद्रात आणि राज्यात काँग्रेसची सत्ता, अशी मजबूत पकड काँग्रेस पक्षाची त्या काळात होती. नंतर काँग्रेस पक्षाचे धोरण जनतेला आवडले नाही, त्यामुळे काँग्रेस पक्षाची पीछेहाट झाली. भारतीय जनता पार्टीने अयोध्येतील राम मंदिरचा मुद्दा घेऊन राजकारणात सक्रिय झाला. इथून जाती धर्माचे राजकारण सुरू झाले. यात राम मंदिरसाठी लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढून भारतीय जनता पार्टीला लोकप्रिय केले. काळ बदलत गेल्यानंतर नरेंद्र मोदी यांची लाट निर्माण झाली. त्यात काँग्रेस पक्षाचे पनिपत होत चालले. देशातील जनता काँग्रेसला नापसंत करत होती. त्या काळात काँग्रेस पक्षाची पनिपत झाली असताना सोलापूर जिल्ह्यातील काही जागावर काँग्रेसची मजबूत पकड होती. असे असताना सुद्धा सोलापूर शहरातील मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा praniti shinde यांना फिक्स होती. या मतदारसंघातून praniti shinde 3 वेळा निवडून आलेले आहेत. त्याचे कारण praniti shinde यांच्या महिलांशी मोठा संपर्क होता. नंतर 2024 साली लोकसभेच्या निवडणुकीत praniti shinde यांचा मोठा विजय प्राप्त मिळाला. त्याचे कारण भाजपला दूर करण्यासाठी सर्वपक्षीय चळवळीचे नेते, दलित समाज आणि अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे लोक खूपच योगदान दिले होते. त्यामुळे praniti shinde निवडून आले. praniti shinde निवडून आल्यानंतर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षातील काही नेते praniti shinde यांच्यावर नाराज दिसत होते. काँग्रेस पक्षातील काही नेते काँग्रेस पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला, तर काहींनी विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केली. याचे कारण शोध घेण्यासाठी आमच्या पत्रकारांनी माहिती घेतली असताना अशी माहिती प्राप्त झालेली आहे की खासदार praniti shinde यांच्या आडमुठपणामुळे पक्षातील काही नेते नाराज झालेले आहे असे बोलले जात आहे. यात विशेष सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी म्हणून मागणी जोर पकडली गेली होती. याचबरोबर मोची समाजानेही उमेदवारी मागितली होती. याबाबत praniti shinde यांनी आपल्याकडे कोणतीही जबाबदारी नाही, वरिष्ठाकडे आहे असे बोलून ओढून घेतली.
वस्तुस्थिती पाहता शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा निवड करण्याची जबाबदारी praniti shinde यांच्याकडेच होती, असे एका वरिष्ठ काँग्रेस पक्षाचे नेत्यांनी आमच्या पत्रकाराला सांगितले. जर जबाबदारी नसेल तर विधानसभा निवडणुकीच्या एक महिना अगोदर सोलापूरच्या डाक बंगल्यात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्या पत्रकार परिषदेत खासदार praniti shinde यांनी यावेळी एका निष्ठावंत काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्याला शहर मध्यची जागा देणार असे स्पष्टपणे बोलली गेली होती. त्या पत्रकार परिषदेतील व्हिडिओ पहा.
मध्यची कोण घेणार याची उत्सुकता आहे.
एक काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार. एक काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार.
प्रश्न असा पडतो की त्यावेळी praniti shinde यांच्याकडे जागा वाटपबाबत जबाबदारी नसताना डाक बंगल्यातील पत्रकार परिषद निष्ठावंत कार्यकर्त्याला का ठरविले गेले, हाच मुद्दा समोर आहे. मग येथे जबाबदारी नसताना अल्पसंख्याक मुस्लिम समाज आणि मोची समाजाला उमेदवारी नाकारली गेली. नंतर एका सोशल मीडियावर व्हायरल केलेला व्हिडिओ एका मुस्लिम युवकाने praniti shinde यांना अडवून मुस्लिम समाजाला उमेदवारी का दिली गेली नाही असा प्रश्न विचारल्यानंतर praniti shinde म्हणाले, ते 2%ही मते घेऊ शकत नाही अशी छाप मारून निघून गेली. सरते शेवटी काँग्रेस पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे चेतन नरोटे यांना उमेदवारी देण्यात आली. चेतन नरोटे यांचा दबदबा केवळ रामलाल चौक पुरताच आहे, बाहेर नाही असे काँग्रेस पक्षात बोलले जात होते. त्यामुळे चेतन नरोटे दारुण पराभव झाले. या विधानसभा निवडणुकी काळात praniti shinde यांच्या चुकामुळे काँग्रेस पक्षातील अनेक दिग्गज नेते काँग्रेस पक्षातून बाहेर पडले. देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सर्व काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांना सांभाळत होते, परंतु मुलगी praniti shinde यांच्या स्वभावामुळे काँग्रेस पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी पसरली होती. येणाऱ्या काळात praniti shinde पुन्हा निवडून येणार की नाही हेही सांगता येत नाही. खासदार praniti shinde यांच्या स्वभावामुळे काँग्रेस पक्षातील या विधानसभा निवडणुकीत एकही उमेदवार निवडून आलेले नाही. यामुळे असे वाटते की praniti shinde यांच्या नाराजगीमुळे काँग्रेस पक्षाची पीछेहाट झालेली आहे. काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसलेले आहेत. येणारा महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला यश मिळेल की नाही हेही बोलता येत नाही. Bureau report, ZAM ZAM news India.